नमस्कार. पौर्णिमाच्या दिवशी कीर्तन चालू असतं. सगळेजण खूपच खुश असतात. व्यंकू महाराजांनी तर श्रीकलेचे पाय धरलेले असतात. तिच्या पायावर जणू नतमस्तक झालेले असतात. कारण गोपाळ विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो आणि त्याने कीर्तनसुद्धा म्हटलेलं असतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात. श्रीकलाला चक्क ते माऊली म्हणतात. तेव्हा मात्र श्रीकला इंदूला म्हणते, बघितलंस, आज व्यंकट दिग्रसकरला सुद्धा माझ्या पायावर नतमस्तक व्हायला लावलं, तर तू काय आहेस? उद्या तू सुद्धा माझ्या पायावर नतमस्तक होशील बघच. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला चुकतेस तू, खरं तर चुकीचंच वागतेस, पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगेन. श्रीकला, व्यंकू महाराज तुझ्या पायावरती नतमस्तक झाले नाहीत, ते का झाले ते सुद्धा नीट समजून घे. त्यांचा मुलगा कीर्तन म्हटला म्हणून ते झाले आणि ते तुला माऊली म्हटलं, कळतंय का? नाही, तुला कसं कळणार श्रीकला, तुला ते समजूच शकत नाही, कारण तुला तेवढी अक्कलच नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला बोलते, इंद्रायणी कोण समजतेस कोण? तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहायची? तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, काय झालं श्रीकला, एवढा का आवाज येतोय? तुम्ही दोघी भांडताय का? देवळात सगळी माणसं असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, अहो आम्ही कशाला भांडू, श्रीकला फक्त माझ्याशी बोलत होती. तर इकडे व्यंकू महाराजांचं लक्ष घराजवळ आसपास फिरणाऱ्या माणसावरती गेलेलं असतं. त्यांची नजर काही तिकडून हलत नसते. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो असं काय करताय, कुठे लक्ष आहे तुमचं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असं वाटलं की घराच्या आजूबाजूला कोणी आहे, कोणीतरी काहीतरी करतंय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, नाही कोणीच नाही, तुम्ही उगाचच एवढं विचार करता. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. श्रीकला म्हणत असते, कोण असेल घराच्या आजूबाजूला, मला बघायला पाहिजे जाऊन, नाहीतर नेमकी रत्ना तरी असायचे, नाहीतर बाबा तरी. आता काय करावं तेच कळत नाही, पण मला शांत बसून चालणार नाही. आणि तेवढ्यात श्रीकला तिथून बाहेर पडत असते. पण तेवढ्यात मात्र गोपाळ श्रीकलाचा हात धरतो आणि म्हणतो, श्रीकला अगं कुठे चाललेस? तुला कुठेही जायची गरज नाही, इथेच थांब, इथेच बस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणते, गोपाळ अरे माझं महत्त्वाचं काम आहे, असं काय करतोस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अजिबात नाही, इथे बसायचं, तुझीच इच्छा होती ना कीर्तनाला जायचं म्हणून, मग तू इथेच बसायचं. आणि शेवटी मग श्रीकला तिथेच बसते. तर इकडे व्यंकू महाराज सगळेजण घरी जायला निघालेले असतात. श्रीकला सुद्धा आलेली असते, पण तिला घराच्या आसपास कोणीच फिरकताना दिसत नसतं. इकडे व्यंकू महाराज झोपायला जातात तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आज तुम्ही खूपच खुश असाल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो आज मी खूपच खुश आहे. माझा हरवलेला मुलगा मला परत मिळाला, यापेक्षा आणखीन मला काय पाहिजे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे सर्व श्रीकलामुळे झालं. खरंच मुलगी खरंच खूप गुणी आहे, संस्कारी आहे. आपण उगाचच इंदूच्या बोलण्यामुळे तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघत होतो. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही ग, मी कधीच तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलंच नाही, कारण श्रीकला चांगली मुलगी आहे, मला चांगलं माहिती आहे. हे ऐकून व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू, आज गोपाळचं हे वागणं बघून मला खूप आनंद तर झाला. मला कधीच वाटलं नव्हतं की माझा मुलगा माझ्याजवळ परत येईल, कारण त्याने माझ्याबद्दल जो राग मनात ठेवला होता ना, तो कधी मी घालवू शकेन असं मला वाटलंच नव्हतं. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो शेवटी विठ्ठलाच्या मनात जे असतं तेच होतं ना, तुम्ही कशाला काळजी करताय, तो बघतोय की सगळं. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराजांना तो प्रसंग आठवतो की घराजवळ कोणतरी फिरकत होतं. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, शकू तू झोप जरा, मी आलोच बाहेरून. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो कुठे चाललात आता, झोपा ना, आराम करा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काही नाही ग, जरा फेरफटका मारून येतो आणि जरा विठ्ठलाचं तोंड बघून येतो, तू जरा आराम कर. आणि लगेच ते बाहेर पडतात. इकडे श्रीकला गोपाला म्हणत असते, गोपाळ बघितलंस आज बाबा किती खुश होते, या गोष्टीतच माझा आनंद आहे गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला हे सर्व तुझ्यामुळे झालं, मी कधी माझ्या बाबांना माफ करेन असं मनात सुद्धा विचार आणला नसता. खरं सांगू का श्रीकला, हे सर्व तुझ्याचमुळे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं ते माझं कौतुक, अरे किती कौतुक करणार आहात तुम्ही सगळेजण मिळून माझं, आज बाबांनी सुद्धा मला अगदी लाजवलं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, बाबा कायम सत्याच्याच बाजूने असतात, पण मी मात्र त्यांच्या विरोधात गेलो, मी असं का वागलो श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, झालं गेलं विसरायचं असतं गोपाळ, नको त्या गोष्टींचा विचार करायचा नसतो आणि तू उगाचच नको त्या गोष्टींचा विचार करतोस.
खरं सांगू का गोपाळ, तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज बाहेर आलेले असतात आणि ते विठुरायाशी बोलत असतात. विठुरायाला म्हणत असतात, विठुराया हे सर्व तुझ्यामुळे झालंय. श्रीकला आली या घरात, तिने सगळं काही ठीक केलं, पण श्रीकलाला आणण्याचं काम सुद्धा तूच केलंस ना. खरंच मला खूपच आनंद झालाय. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांची नजर परत घराच्या दिशेने पडते आणि परत एकदा त्यांना घराच्या आजूबाजूला कोणीतरी भटकताना दिसतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इतक्या रात्री आमच्या घराच्या आजूबाजूला कोण भटकतंय, मी जाऊन बघतो जरा. आणि ते लगेच बाहेर पडलेले असतात. इकडे पोपटराव दिग्रसकरांच्या घराच्या आसपास आलेले असतात आणि पोपटराव म्हणत असतात, या घरातल्या कुटुंबाने माझी जी अवस्था केली ना तीच अवस्था मला यांची करायची आहे. जोपर्यंत यांना मी उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. सगळं उद्ध्वस्त करणार मी, सगळं उद्ध्वस्त करणार. आता फक्त बघाच मी काय करते ते. आणि तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज येऊन पोपटरावची कॉलरच पकडतो आणि त्याला फरफटच घरात घेऊन येतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठमोठ्याने हाका मारतात. व्यंकू महाराजांनी स्वतःसुद्धा अजून पोपटरावचा चेहरा बघितलेला नसतो. सर्वांना हाका मारल्यानंतर ते लगेच व्यंकू महाराज पोपटरावच्या चेहऱ्याकडे बघतात आणि तेव्हा त्यांना धक्काच बसतो. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, पोपटराव तुम्ही? तेवढ्यात इंदू, शकुंतलाबाई, मोठ्याबाई सगळेजण आलेले असतात. मोठ्याबाई म्हणतात, पोपटराव, पोपटराव इथे कसा काय? अहो तो तर फशार झाला होता ना. श्रीकलाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते, कारण मोठ्याबाई, व्यंकू महाराज सगळेजण पोपटरावचा एकेरी उल्लेख करत असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बघा ना मोठ्या बाई, वहिनी खरं सांगायचं तर हा माणूस आपल्या घराच्या आजूबाजूला भटकत होता, आपल्या घराचं निरीक्षण करत होता. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, नक्कीच याचा काहीतरी फायदा असणार, नाहीतर आपल्याला उद्ध्वस्त करण्याचा याचा डाव असणार. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, अहो काय बोलताय तुम्ही, अहो असं काही नाही आहे, उगाच असा विचारसुद्धा मनात आणू नका, मी असं काहीच केलं नाही, मी फक्त इकडून जात होतो. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पण आमच्याच घराच्या जवळून का, आमच्याच घराचं निरीक्षण का करत होतात पोपटराव, आम्हाला उत्तर द्या. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हे बघा तुम्ही उगाचच विषय ताणताय, मी खरंच तुमची माफी मागतो, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, माझा तुमच्यावरती विश्वास नाही हा, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे, आणि तुमच्यासारख्या माणसावरती तर विश्वास ठेवायची इच्छाच नाही आहे.
आता मात्र मला कळून चुकलंय की तुम्ही काय लायकीचे आहात ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं, मला आता हा विषयच वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि पोपटराव, तुम्ही आमच्या घराच्या आजूबाजूला काय करत होता ते सांगा. तेव्हा श्रीकला म्हणते, कोण पोपटराव, कोण आहेत कोण हे? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला जर का माहिती नाही तर तू जरा गप्प बसशील, आणि तसंही श्रीकला तुला नसतीलच माहिती, त्यामुळे तुला नंतर सगळं सांगण्यात येईल, पण आता मात्र जरा गप्प बस. तर तेव्हा गोपाळ पोपटरावची कॉलरच पकडतो आणि पोपटरावला म्हणतो, लहानपणी तुला चांगलं तुडवलंय, आम्ही सगळ्यांनी तुझी वाट लावली, हे तुला आठवत नाही का? आठवतंय ना तो भूताचा डाव, कसं ते भूत आणलं होतंस, आमच्या पप्प्याला तू त्रास दिला होतास पोपटराव, तेव्हा तुझी बोलती बंद केलेली आठवत नाही का? तेव्हा मात्र श्रीकलाला खूप राग आलेला असतो. श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, गोपाळ तू माझ्या बाबांशी असं वागतोस, तुझी हिंमत कशी झाली गोपाळ माझ्या बाबांशी या पद्धतीने वागायची, त्यांची कॉलर पकडतोस, त्यांना तुडवणार असं बोलतोस, आता मात्र सोडणार नाही मी गोपाळ तुला, या सगळ्या गोष्टींचा बदला घेणार. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पोपटराव म्हणतात, गोपाळराव अहो सोडा मला, सोडा, असं काय करताय तुम्ही? अहो माझं चुकलं मी मान्य करतो, अहो पण माणूस चुकतो तसा तो शिक्षासुद्धा भोगून आलेला आहे ना, मग सोडा ना, अहो मला पश्चाताप झालाय सगळ्या गोष्टींचा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुला आणि पश्चाताप, अरे एक नंबरचा नालायक माणूस आहेस तू, निर्लज्ज आहेस निर्लज्ज, तुला कधीच पश्चाताप होणार नाही कोणत्या गोष्टीचा, आणि तुझ्यासारख्या माणसाला तर सोडलं नाही पाहिजे, चांगलंच तुडवलं पाहिजे, अरे तुझी तीच लायकी आहे, कळतंय मला. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच गोपाळ त्याला जोरात ढकलून देतो, त्यामुळे पोपटराव खाली पडलेला असतो. तेव्हा श्रीकला जाऊन पोपटरावला हात देते आणि लगेच व्यंकू महाराजांना म्हणते, बाबा असं काय करताय तुम्ही? अहो माणूस चुकतो पण त्याला एक संधी दिली पाहिजे ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही हा श्रीकला, तुझ्या सगळ्याच गोष्टी आम्ही ऐकतो म्हणजे यासुद्धा ऐकू असं होणार नाही. श्रीकला तू त्या माणसाची बाजू घेऊच नकोस, कारण तो माणूस कसा आहे तुला माहितीच नाही. अगं या माणसाला पश्चाताप होऊच शकत नाही, आत्तासुद्धा हा माणूस आपल्याला त्रास देण्यासाठीच आलाय, मला माहिती आहे. आणि श्रीकला तू या गोष्टींमध्ये नको पडूस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पोपटराव बोल, कशाला इथे आलास? आम्हाला दिग्रसकरांना रस्त्यावर आणायचं आहे की उद्ध्वस्त करायचं आहे? तेव्हा पोपटराव म्हणतो, हो तुम्हाला दिग्रसकरांना मला उद्ध्वस्त करायचं आहे, तुम्हाला रस्त्यावर आणायचं आहे, तुम्हाला भीक मागताना बघायचं आहे, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तुम्ही बघाच मी तुमची कशी वाट लावते ती, मी शांत नाही बसणार, तुम्हाला एकेकाला चांगलाच धडा शिकवणार.
तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला स्वतःशीच बोलते, काय करतायत बाबा हे? आधीच इथे यांना कुणाला भटकायला सांगितलं होतं? आधीच सगळा खेळ संपवून ठेवलाय, काय गरज होती यांना इथे यायची? तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पोपटराव मागच्या वेळेला फशार झालास पण या वेळेला मात्र तुला सोडणार नाही. तेवढ्यात मात्र पोपटराव तिथून पळण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात गोपाळ त्याला जोरात पकडतो. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतो, ए गोपाळ सोड मला, सोड. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, नाही सोडणार, तू आता कायमचा जेलमध्ये जाणारच, आता तुझी रवानगीच थेट जेलमध्ये करणार. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत, कशाला उगाच विषय वाढवताय, आणि तसंही कितीतरी वर्ष झाली त्या गोष्टींना, प्लीज आता या गोष्टी नका वाढवू, खरंच या गोष्टींचा त्रास होतो आणि आठवलं तर भीती वाटते. गोपाळ अरे प्लीज ऐक. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, फक्त मावशी बोलते ना म्हणून तुला सोडतोय, नाहीतर तुझी लायकी तुला दाखवली असती. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतो, ए माझ्या लायकीवर यायचं नाही हा, माझी लायकी अजून तुला माहिती नाही आणि ती लवकरच समजेल आणि ती समजल्याशिवाय राहणार नाही. आता बघ तुझी थेट रवानगी कशी करतो ती. तुम्ही दिग्रजकर फक्त तयार राहा रस्त्यावर येण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या पोपटरावला दिग्रजकर कुटुंबांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.